स्वामी नामाच्या शाळेत प्रवेश घ्या. वय लागत नाही, परीक्षा नाही, फी नाही, फक्त दररोज हजर राहायचे आणि आनंदाचे रंग भरत स्वामी सेवा करायची.
चिंतन श्री gurudev datta, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुम्ही हा अनुभव घेतलाय का? तुम्हाला अशा स्वरूपात अनुभव आलाय का की गेले 2 वर्ष 3 वर्ष तुम्ही स्वामी सेवा करताय, बरेचसेच पारायण झाले, बरेचशी सेवा करून झाली, पण तुम्हाला कसलीही प्रचिती आलेली नाही. परंतु तुम्ही स्वामी सेवा सोडलेली नाही, तुमचं फक्त मन खचलंय, कुठेतरी मनाची घालमेल झाल्या. तर अशा स्वरूपात तुम्हाला वाटत असेल तर निश्चितच तुमच्यासाठी हा व्हिडिओ असेल. तुम्ही व्हिडिओ आपला संपूर्ण पहा, तुमच्या मनातली शंका, तुमचं मन का खचलंय हे तुम्हाला जाणून घेता येईल. स्वामी समर्थ महाराज का प्रचिती देत नाहीत किंवा कधी प्रचिती देतात, कशा स्वरूपात मिळते हेही तुमच्या लक्षात येईल. आणि तुमची सेवा मध्ये आधी कुठे न थांबवता तुम्ही सेवेला निष्ठुर आहात हेही तुम्हाला जाणवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रचिती मिळणार आहे हेही तुमच्या मनाशी एक गोष्ट बिंबवून राहील. तर चला, जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. बघा, मीही खूप दिवस सेवा करत होते, 3 वर्ष. पहिल्याच गोष्ट म्हणजे माझा अनुभव सांगते. 3 वर्ष सातत्याने सेवा केली, खूप सेवा केली, इतकी सेवा केली की महाराजांनी मला कसलीही प्रचिती त्यातून दिली नाही. म्हणजे कसं संकट असले की आपण बरंच काही महाराजांच्याकडे मागत असतो. केंद्रात गेलो तरी महाराजांना म्हणत असतो, आरतीला गेलो तरी प्रत्येक गोष्ट मनोभावे म्हणत असतो की महाराज माझे ह्या गोष्टी आहेत, बरेचसे संकट आलेले आहेत आणि मीच का, मलाच का, म्हणजे एक झालं, दुसरं आलं, तिसरं आलं, चौथं आलं, पाचवं आलं, ह्या गोष्टी सातत्याने मीच का, म्हणजे मी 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 ह्या गोष्टी मी वारंवार केल्या. केंद्रात केल्या, gurucharitra पारायणाला बसताना केल्या, आरतीला केल्या, घरात पूजा करताना केल्या, स्वामी समर्थ महाराजांना केल्या, अगदी दिंडोरीत गेली तेव्हाही केल्या, पण सेवा नाही सोडली. महाराजांच्या कसलंही उंगली बोट नाही दाखवलं, फक्त मनातून जी व्यथा होती ना ती महाराजांना बोलून दाखवली की मीच का गेले, मी खूप दिवस सेवा करते, मी म्हणत नाही कुठला उपकार करते, पण थोडी तरी मला आशेचं किरण दाखवा किंवा काहीतरी असं दाखवा महाराज की मी कुठे चुकते का, किंवा माझेच इतके कर्म वाईट का मागच्या जन्मातले, की खरंच मी खूप काय वाईट केले. खूप खूप स्वतःशी स्वतः बोलणे, महाराजांशी बोलणे, अदरवाईज सेवा करणे आणि वाईट अनुभव घेणे, म्हणजे एक झालं की दुसरं आहेच, ते चालूच आहे. सगळ्या गोष्टीकडून तुडुंब भरलेले संकट, कुठून कसं निघावं हे लक्षात येत नव्हतं, तरीही महाराजांना सोडलं नाही. कसं असतं, कुणाच्या तरी रूपात गुरु एक म्हणून भेटतात आपल्याला आणि ते महाराजांनीच आपल्यासाठी पाठवलेलं असतं. बघा, 100% महाराजच असतात त्यांच्या रूपी, कुठली ना कुठली तरी वाट दाखवतात. तसेच मला या मार्गात गुरु भेटले, व्यवस्थित वाट दाखवली, व्यवस्थित सेवा व्हायला लागल्या. हळूहळू हळूहळू एक एक टक्केची प्रचिती मला दिसायला लागली.
जेणेकरून अशी दिसायला लागली की साक्षात स्वामी समर्थ माझ्या घरात आहेत आणि वास करतात, माझ्याबरोबर तेही संकट भोगतात किंवा आता मला ह्या संकटातून बाहेर काढायला ते घरी आलेत. हे पदोपदी जाणवायला लागलं, हे अनुभवायला सुद्धा लागलं. त्यानंतर सेवाही खूप वाढल्या, म्हणजे करायची इच्छा झाली, सेवा वाढत गेल्या, सेवा करत गेली, आध्यात्मिक ज्ञान आलं. त्यातूनच बऱ्याचशाच गोष्टी इतक्या घडल्या की मला प्रचितीवर प्रचिती सुद्धा मिळाली. माझ्या घरात खूप वाईट प्रसंग होते, ते निघायला लागले आणि त्यातूनच महाराजांनी माझेच नव्हे तर माझ्या सगळ्या फॅमिलीचे बोट पकडले. बोटच नाही तर महाराजांनी प्रत्येकाच्या पाठीशी साथ देऊन उभे राहिले आणि आज आम्ही खूपच म्हणजे बाहेर पडून आज फक्त केवळ आणि केवळ ही जागा आहे ती फक्त महाराजांच्या ह्याच्यामुळे. सांगण्याचा हेतू आणि मुद्दा काय आहे की महाराजांच्या सेवेला कधीही मी उंगली बोट दाखवलं नाही. अगदी झोप नाही लागली तरीही महाराजांची सेवा करत राहिले, परंतु प्रश्न विचारायचे काही सोडले नाही. महाराज मीच का, मलाच का आणि माझ्याशीच का, ह्या गोष्टी आपणही कराव्या. सेवेचं बंधन कुणाला नसतं, सेवा ही छोटी किंवा माझेच इतके कर्म वाईट का मागच्या जन्मातले की खरंच मी खूप काय वाईट केले. खूप खूप स्वतःशी स्वतः बोलणे, महाराजांशी बोलणे, अदरवाईज सेवा करणे आणि वाईट अनुभव घेणे, म्हणजे एक झालं की दुसरं आहेच, ते चालूच आहे. सगळ्या गोष्टीकडून तुडुंब भरलेले संकट, कुठून कसं निघावं हे लक्षात येत नव्हतं, तरीही महाराजांना सोडलं नाही. कसं असतं, कुणाच्या तरी रूपात गुरु एक म्हणून भेटतात आपल्याला आणि ते महाराजांनीच आपल्यासाठी पाठवलेलं असतं. बघा, 100% महाराजच असतात त्यांच्या रूपी, कुठली ना कुठली तरी वाट दाखवतात. तसेच मला या मार्गात गुरु भेटले, व्यवस्थित वाट दाखवली, व्यवस्थित सेवा व्हायला लागल्या. हळूहळू हळूहळू एक एक टक्केची प्रचिती मला दिसायला लागली, जेणेकरून अशी दिसायला लागली की साक्षात स्वामी समर्थ माझ्या घरात आहेत आणि वास करतात, माझ्याबरोबर तेही संकट भोगतात किंवा आता मला ह्या संकटातून बाहेर काढायला ते घरी आलेत. हे पदोपदी जाणवायला लागलं, हे अनुभवायला सुद्धा लागलं. त्यानंतर सेवाही खूप वाढल्या, म्हणजे करायची इच्छा झाली, सेवा वाढत गेल्या, सेवा करत गेली, आध्यात्मिक ज्ञान आलं. त्यातूनच बऱ्याचशाच गोष्टी इतक्या घडल्या की मला प्रचितीवर प्रचिती सुद्धा मिळाली. माझ्या घरात खूप वाईट प्रसंग होते, ते निघायला लागले आणि त्यातूनच महाराजांनी माझेच नव्हे तर माझ्या सगळ्या फॅमिलीचे बोट पकडले. बोटच नाही तर महाराजांनी प्रत्येकाच्या पाठीशी साथ देऊन उभे राहिले आणि आज आम्ही खूपच म्हणजे बाहेर पडून आज फक्त केवळ आणि केवळ ही जागा आहे ती फक्त महाराजांच्या ह्याच्यामुळे. सांगण्याचा हेतू आणि मुद्दा काय आहे की महाराजांच्या सेवेला कधीही मी उंगली बोट दाखवलं नाही. अगदी झोप नाही लागली तरीही महाराजांची सेवा करत राहिले, परंतु प्रश्न विचारायचे काही सोडले नाही. महाराज मीच का, मलाच का आणि माझ्याशीच का, ह्या गोष्टी आपणही कराव्या. सेवेचं बंधन कुणाला नसतं. सेवा ही छोटी प्रसंगी उद्या सेवा सोडू नका. एवढं लक्षात ठेवा की महाराज आपली अजून परीक्षा घेत असतील आणि महाराज आपल्या अवतीभोवती आहेत, त्यामुळेच हे चालू आहे. कारण येणारा काळ फक्त सुखाचा आहे एवढं लक्षात ठेवायचं. ह्या कितीही संकटातून जर तुम्ही बाहेर पडाल, फक्त स्वामींचं बोट पकडा, वारंवार पकडा, केंद्रात सांगतात त्या सेवा करा, पारायण करा, वेळेवर सेवा असतात. नित्यसेवेमध्ये खूप सेवा आहेत, खूप मंत्र आहेत, खूप आरत्या आहेत, खूप नामावली आहेत. त्यातून बाहेर कसं पडायचं हे सगळं आहे. जर तुम्ही नित्यसेवेचे ग्रंथ संपूर्ण वाचले असेल, बारकाईने पाहिले असेल तर तुम्हाला निश्चितच दिसेल प्रत्येक संकटावर मात करण्याचा मंत्र आहे, त्यातील पठण करा. सारा अमृत असा अमृत आहे की ते जर वाचू नका नुसता, त्याचा अर्थ उमलगून घ्या. तुम्हाला समजत नसेल, तुमच्या घरातील एखादा उच्च शिक्षित असेल त्याच्याकडून समजून घ्या, त्याला जसा वेळ मिळत असेल तसा एक एक अध्याय, तेव्हा तुम्हाला कळेल की त्या सारामृतमध्ये किती प्रकारचे अमृत लपलेले आहे आणि आपण रोज वाचण्याने आपल्या शरीरात, आपल्या घरात, आपल्या कुटुंबात किती स्वरूपात अमृत पसरत आहोत आणि स्वामी समर्थ महाराजांच्या लीला, अगम्य लीला कशा स्वरूपात दाखवत आहोत आणि आपण त्या घेत आहोत, हे भाग्य मिळालेले आहे. जेव्हा हे आपल्याला कळतं तेव्हा निश्चित महाराज आपल्या समोरच उभं राहतात आणि येणारं खूप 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 सुखाचे दिवस येतात. मग दुःख कुठंही दिसणार नाही तुम्हाला. फक्त स्वामी महाराजांना विसरू नका हे मनापासून सांगते, कारण महाराज जेवढं देतात तेवढं आपल्या कृत्यानं परतही जाऊ शकतं. म्हणून सेवा कधीही सोडायची नाही. कितीही तुम्ही वरची पायरी चढा, स्वामी महाराजांना विसरू नका आणि सेवेला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. सगळ्यात महत्त्वाचे बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदमय.